आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क, अचूक वेळ अचूक बातमी.
असतील, काहीतरी असेल, तो विषय आहे. त्या रस्त्याचा विषय घेऊन आमच्या गावातले आणि आम्ही जिव्हाळा फाउंडेशनचे काय लोक गेले, शेतकऱ्यांचा विषय, अडीचशे शेतकरी, अडीचशे परिवार आहेत त्या ठिकाणी, त्यांचे उतारे आहेत तिकडे, सगळ्यांनी सह्या केल्या आणि तिकडे गेले राजू खरेंकडे, आमदारांकडे, राजू खरेंकडे गेले. राजू खरेंकडे गेल्यानंतर थोडा वेळ थांबले, त्यांनी काय वेळ लागत होता त्यांना, पॉसिबल आहे आमदारात म्हणल्यावर थोडा वेळ लागेल, थोडा वेळ बसले लोक. बसल्यानंतर काय झालं, थोड्या वेळानं आले, विषय घेतला हातामध्ये, बघितला त्यांनी की बाबा काय विषय आहे, रस्त्याचा विषय आहे, ठीक आहे, मी एवढे रस्ते मंजूर करून आणले, शंभर रस्ते मंजूर करून आणले, त्या राजन पाटलाला जमलं नाही इतके दिवस, यशवंत मानेला जमलं नाही, मी करून आणले शंभर रस्ते, असं म्हणून सांगितलं. मग तुमच्या गावाला मी एक का दोन रस्ते देतो, ठीक आहे, तेवढ्यापर्यंत ठीक आहे बाबा, तुमचं ते राजकारण असतंय, ओके. मग काय केलं की त्याने एक फोन लावला, तुमच्या गावातल्या माणसाला फोन लावतो म्हणला, की म्हणजे पर्टिक्युलर माणसाला फोन लावायचा की तू आमचा कार्यकर्ता आहे का नाही, विकास हा कार्यकर्ता बघून असतो का समस्या बघून असतो, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न असा होता की बाबा चला घेतला फोन केला, ते म्हणला की ह्याने आपल्याला मदत केली नाही, त्यांनी त्या पाटलाचं ऐकून यशवंत मानेला मतं टाकली ती, त्यामुळे ही रस्ता करायचा नाही असं म्हणून गावातल्या माणसाने सांगितलं. त्यांनी असं घेतलेल्या एवढ्या शेतकऱ्यांचा विषय असा फेकून दिला तोंडावर, निघून जावा म्हणला तुम्ही इथनं आउट, तुमचं काम करणार नाही मी, तुम्हाला जर एवढंच आहे ना म्हणला, तुमच्या गांडीत दम असला तर तुम्ही जाऊन त्या अनगरच्या पाटलाकडून रस्ता करून घ्या, नाही तर यशवंत मान्याकडे करून घ्या, आणि ते रस्ता कसा होतोय मी पण बघतो. हा विषयापर्यंत आलेला आहे. मग आम्ही त्याच्या संदर्भात तुम्हाला भेटण्यासाठी पण येणार होतो, पण तुम्ही थोडं बिझी असल्यामुळं तो विषय राहिला. मग हे हा एक विषय झालेला आहे. मग शेतकऱ्यांसाठी तुम्ही जर निवडून आलेले आमदार जर असं करत असाल, शेतकऱ्यांना फकद्यात म्हणजे असं बोलत असाल तर कसं करायचं, तुम्ही शेतकऱ्यांच्या गांडीतलं दम काढताय का? ही कुठली पद्धत आहे? आणि त्याला म्हणताय काय तुम्ही ह्याची सह्यान त्याची सह्यान.
आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.